जिल्हा परिषद म्हैसाळ गटातून नीलम दबडे आणि पंचायत समिती टाकळी गणातून मोहिनी वाघमारे यांचा भाजप पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल भव्य रॅलीकडून शक्तीप्रदर्शन जिल्हा परिषद म्हैसाळ गटातून नीलम दबडे आणि पंचायत समिती टाकळी गणातून मोहिनी वाघमारे यांनी आज भव्य शक्तीप्रदर्शन रॅली काढून भाजप पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे राष्ट्रवादी पक्षाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी पक्षाला रामराम ठोगोण आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला होता त्यांच्या पत्नी नीलम दबडे यांना जिल्हा परिषद भैसा गटातून भारतीय जनता पा पार्टी पक्षाने उमेदवारी दिली असून मोठ्या ताकदीनं या गटामध्ये भाजप पक्ष उतरला आहे त्यांच्यासोबत टाकळी गणातून नीलम वाघमारे यांनाही भाजप पक्षाने उमेदवारी दिली आहे महादेव दबडे यांचा तळागाळामध्ये मोठा जनसंपर्क असल्याने या दोन्ही जागा विजयी होतील असा विश्वास नीलम दबडे यांनी व्यक्त केला आहे नमस्कार मी महादेव दबडे मी मशा जिल्हा परिषद गटातून माझी पत्नी सौ नीलम महादेव दबडे यांचा मशा जिल्हा परिषद गटातून आज भारतीय जनता पक्षाकडून अर्ज भरला आहे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली म्हशा गटाचा सर्वांगीण विकास करणे या उद्देशाने आम्ही हा अर्ज आज दाखल केलेला आहे तर टाकाई पंचवीधी आमची मोहिनीताई प्रमोद वाघमारे यांचा टाकाई गणातून आम्ही अर्ज भरलेला आहे तरी माझं सर्वांना एकच आव्हान आहे की ज मैशा गटाचे सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही हे पाऊल उचललं आहे तरी इथून पुढं आम्ही डॉक्टर सुरेशभाऊ काडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण मैशा गटाचा विकास करणार आहे तरी सर्वांनी जास्तीत जास्त आम्हाला मतदान करून आम्हाला आशीर्वाद द्यावा घेऊन नमस्कार मी नी मी, मी नीलम महादेव दबडे म्हैसाळ गटातून जिल्हा परिषद सदस्यासाठी फॉर्म भरलेला आहे भाजप भारतीय जनता पार्टीमधून तर आम्हाला भाऊंनी मार्गदर्शन केले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही हा फॉर्म भरलेला आहे आणि ग्रामीण भागाचा विकास हे आम हेच आमचे उद्दिष्ट आहे आणि माझे मिस्टर हे अनेक वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत त्यांचा समाजकार्यात पण सक्रिय सहभाग आहे त्यामुळे त्यांच्याकडून मला प्रेरणा मिळते आणि त्यांचे उत्तम मार्गदर्शन मिळते आणि ग्रामीण भागाचा विकास हेच आमचे उद्दिष्ट आहे नमस्कार मी मोहिनी प्रमोद वाघमारे आज भारतीय जनता पार्टीकडून टाकळी गण पंचायत समितीसाठी आज अर्ज दाखल केलेला आहे आमचा आता एकच ध्येय आहे प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि गावोगावी विकासाची नवीन पहाट हे ध्येय पुढे घेऊन आम्ही आता निवडणूक लढवणार आहे डॉक्टर सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवून विजय मिळवणारच आहोत हे हे सांगते पक्षाने आमच्यावर विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला आम्ही त्या विश्वासाला सामोर जाऊन लढू आणि नक्कीच विजयी मिळवून येऊ धन्यवाद बिरो रिपोर्ट एस एन मराठी म्हैसाळ